Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त हॉटेलसारखा किंवा ढाब्यावरती मिळतो त्या पद्धतीने आपण पालक पनीर बनवणार आहोत. खूप मस्त टेस्टी आणि सुंदर रेसिपी आहे, साधी सोपी रेसिपी आहे. तर कशी बनवायची चला आपण बघूयात पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध छान गरम करून त्याला उकळी यायला लागलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर कोथिंबीर खूप चांगली बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध फाटण्यासाठी आता ह्याच्यामध्ये मी व्हिनेगर टाकून घेणार आहे. इथे बघा, व्हिनेगर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये. घरच्या घरी आपण पनीर तयार करणार आहोत. खूप मस्त आणि टेस्टी होतं. इथे बघा, दूध फाटायला लागलेलं आहे. दोन मिनटं आपण असंच हलून हलून मिक्स करून घेऊया. इथे बघा, दूध छान फाटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल त्याचं पाणी वेगळं झालेलं आहे आणि दूध फाटलेलं आहे ते वेगळं झालेलं आहे. आता आपण दोन मिनटं फक्त उकळवून गॅस बंद करून घेऊयात. इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण एक कपडा टाकून घेऊयात. जेवढा पातळ कपडा होईल तेवढा पातळ घ्यायचा आहे. आणि आपण इथे पनीर तयार करून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये पूर्ण ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ते कपडा असा काढून घ्यायचा आहे. ह्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पनीर असं कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे. इथे मी पातेला ठेवून घेते. असं दाबून आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे पंधरा मिनिटासाठी. इथे बघा, आपला पनीर छान सेट झालेला आहे. इथे बघा, मस्त तयार झालेला आहे. इथे पाण्याला उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये मी पालक टाकून शिजवून घेणार आहे.
पालक जर आपण आधी शिजवून घेतलं तर त्याला काय होणार आहे, जेव्हा आपण भाजी शिजवणार आहोत त्याला पालकला उग्र वास येत नाहीये. त्यासाठी आपल्याला असं पालक शिजवून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात नाही शिजवायचं आहे, हलकंसं थोडं उकळेपर्यंत शिजवायचं आहे. जर जास्त शिजलं गेलं तर त्याचा हिरवा रंग आहे तो खूप गडद असा होतं, रंग निघून जातो त्याचा. त्यासाठी आपल्याला हलकंसं एक उकळ येऊन द्यायची आणि काढून घेऊन आपल्याला ते थंड पाण्यात टाकून घ्यायचे. इथे उकळ यायला लागलेली आहे. खूप छान सॉफ्ट झालेलं आहे बघा, मस्त झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करून घेते मी. आता आपल्याला हे पालक जे आहे ते थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी फ्रीजमधला थंड पाणी घेतलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला आणि दहा मिनिटासाठी आपल्याला असंच ते थंड करत ठेवायचं आहे. फ्रीजमधला थंड पाणी याच्यासाठी घेतलेलं आहे की जेणेकरून आपलं ते पालक आहे ते पटकन साधं होईल आणि त्याचा रंग तसाच राहणार आहे. त्यासाठी इथे मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. तर दहा मिनिटं इथे मी त्याला असंच थंड करून घेणार आहे. इथे मी थंड करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. त्याचा रंग पण किती सुंदर हिरवागार आहे बघा. आता हे आपण काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेणार आहोत. इथे बघा, अशा पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेला आहे. इथे आपण वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. इथे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, मिरची, लसूण, आलं, इथे टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, कांदा आणि कढीपत्ता. एकीकडे मी काजू भिजत ठेवलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काजू टाकून बारीक वाटून घेऊयात. इथे बघा, काजू बारीक वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे मसालेसुद्धा वाटून घेऊयात. इथे पातेलीमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकूयात. मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला लगेच जिरं टाकून घ्यायचं आहे. आपण जिरं टाकूयात. जिरं पण छान तडतडून आलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे, आपण कांदा, टोमॅटो, मिरचीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे.
याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचे. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला लागणार आहेत परतायला, कारण आपण कच्चा वाटण केलेला आहे, कांदा टोमॅटो आपण परतून घेतलेले नाही आहेत, कच्चाच वाटण आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते थोडं परतून घ्यायला वेळ लागणार आहे. आपला मसाला शिजून होतोय तोपर्यंत इकडे आपण पनीर फ्राय करून घेऊयात. एक दोन मिनिटं उलट अल्टीपाल्टी करून आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पालक पनीरमध्ये तसं पनीर कच्चंच टाकतात, पण पनीर तुटू नये किंवा त्याला उग्रवास येऊ नये म्हणून आपण हलकंसं त्याला फ्राय करून घेणार आहोत. मसाला छान शिजलेला आहे, तेल किती सुटलेलं आहे तुम्ही बघू शकताय, खूप मस्त तरी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात, गोडा मसाला टाकते आणि मी एक चमचा मसाला टाकते. हे टाकून आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी दही टाकून घेणार आहे. दही मी घरी लावलेला आहे, विकत आणलेला नाहीये. ह्याच्यामध्ये फ्रेश दहीच टाकायचे आहे, कारण दही बाहेरून आणतो तो आंबट खूप असतो, त्याच्यामुळे आपण फ्रेश दहीच टाकायचं आहे याच्यामध्ये. तर दही टाकून पुन्हा मी याला दोन मिनिटं शिजवून घेणार आहे मसाला. दही पण खूप छान शिजला गेला आहे मसाल्यामध्ये, बघा किती मस्त सुंदर रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथे मी पनीर मसाला आणलेला आहे, पालक पनीरचा जो मसाला मिळतो ते आणून मी त्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आणि हे पुन्हा आपल्याला दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पालक पनीर मसाला जो मिळतो खूप मस्त चव येते त्यांनी सुद्धा, त्यासाठी मी तो मसाला घेऊन आलेले आहे. आता मी हे फेटून फेटून घेणार आहे आणि दोन मिनिटं मसाला शिजवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी पालकची प्युरी बनवून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये जे मसाल्याचं भांडं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, ह्याच प्रमाणे आपल्याला त्याचा थिकनेस ठेवायचा आहे, जास्त पातळ नाही करायचे. आता पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. इथे हलकीशी उकळ यायला लागलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जी काजूची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करायचे आपल्याला. इथे बघा मस्त आपलं पालक शिजून झालेला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे, त्याला तरी पण खूप मस्त आले, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि आपण पनीर जे आहे ते थोडं फ्राय करून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून शिजवून घेऊयात. पनीर कधी आपल्याला लास्ट टाकायचं आहे, ते कच्चा पनीर टाकला आपण तरीसुद्धा आपल्याला याच प्रोसेसनुसार टाकून घ्यायचं आहे. खूप मस्त झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हॉटेलसारखा पालक पनीर आपला मस्त तयार आहे, खूप मस्त टेस्टी झालेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.